नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, मी आता चालली माझ्या सिस्टरच्या घरी आणि माझ्यासोबत नीतू पण आहे. ती मस्त चालते. हाय कर नीतू. चला, आता बघा, आम्ही जातोय आता तिकडं. रोडाचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. पिण्याचं पाणीचं सरकारी नळ आहे, ते खूप घाण वास मारतंय, म्हणून सगळ्या याच्यात नवीन पाईपलाईन टाकताय आता. बघू शकता तुम्ही, हे पहा इथं सगळे हे असे नळ काढलेले आहे इथं. आता पहा, गल्लीमध्ये सगळे खड्डे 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 केलेले आहेत. आता नवीन सिमेंटचे रोड होणार आहे आता. तर आमची नीतू पण मस्त पडते, तिला खूप आवडतं खेळायला. तिच्या भावाकडे जात राहते, तिला खूप खुशी वाटते तिला खेळायला. मारते पण त्याला आणि खूपच मज्जा वाटते तिला. पहा किती पडते ती. नीतू, इकडे बघ माझ्याकडे. नीतू, ए नीतू, खूप कर. नीतू, इकडे बघ. तिला तिच्या मैत्रिणीला भेटून गेल्या इथं, बघू शकता तुम्ही. ती पण तिथंच थांबून गेली. नीतू, ए नीतू. बघा, आता आम्ही जातोय. जवळच आहे घर, काही दूर नाही. खूप दूर राहायची ते पहिले, आता जवळ आलेली आहे. जातो आता तिच्या घरी. लग्न आहे. माझी नीतू खूप खुश होते, मंडप वगैरे बघितले का खूप पडते ती. चल, चला चला चला. तिला खूप मजा वाटते. नीतू बघू शकता तुम्ही, आंघोळ पण नाही केली, बिचारी बिमार आहे खूप. काय करता आता, थंडी आहे खूप, म्हणून काय आज आंघोळ नाही केली तिची. ती म्हणायची भाऊ भाऊ, म्हटलं चल तुला घेऊन जाते भाऊकडे. मी तुला इथं आता गाडी दिसलेली आहे लहान मुलांची, ती तिथंच उभी राहून गेली. बघा, कोणाची आहे? कोणाची आहे? दादाची आहे. हो, हा, चला चला. हा, इथं इकडं हायवे आहे, रोड. तिचं घर 2च मिनिटात येणार, दोन का 1च मिनिटात येणार. इथं हॉटेल वगैरे आहेत मस्त.
तिचं घर आलेलं आहे इकडं. ही त्यांची फोर व्हीलर आहे, त्यांची बाईक आहे. आता हे त्यांच्या घरी जाते मी. आता चढते वरती, तिच्या घरी जाते. तिच्या घरी आली, बघू शकता तुम्ही, झोपलेली ती. ती ध्रुवचं नाव घेते, ध्रुवनी सॉरी, रुद्रचं नाव घेते. भाऊ कुठे नाही तू इथे? पप्पी दे मग त्याला. तो पण झोपलाय बिचारा, बिमार आहे. नोज आहे तुझी? नोज कुठे आहे? आईस कुठे आहे तुझी? आईस, हा. लिप्स कुठे आहे? नाही, खालती. हा, हुशार आहे ग नीतू. रुद्र बसलेला आहे माझ्याकडे. लगेच नित्याला पण असं वाटतं की मी पण बसते माझ्या मम्माकडे. हे ना नीतू, हाय कर, हाय करो. हा बघा रुद्र, माझ्या बहिणीचा मुलगा असा बसलेला आहे तो. ही पण बसली नीतू माझी. हाय कर, हाय. सगळ्यांना नमस्कार कर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही, बघा बघा बघा. रुद्र बघा कसा लाता मारतोय तो माझी नित्याला इथं.